नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, निर्यात बंदीमुळे कांदा दरावर परिणाम झालेला बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आज सोलापूर बाजार समितीमधील कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एक लाख सात हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची. तर आवक खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे कमीत कमी दर मिळाला आहे इथे शंभर रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला सर्व मेरी मीडियम कांद्यांना सरासरी भाव. तर मित्रांनो, सरासरी भाव मिळाला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर टॉप क्वालिटीचा एक अर्ध वक्कल पंचेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.